shetkari karzmafi ही अद्यापही जाहीर झाली नसली तरी सुद्धा नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महसूल व वन विभागाचा एक GR आलेला होता. यामध्ये ज्या काही शेतकरी कर्ज निगडीत आणि वसुलींना पूर्णपणे स्थगिती देण्यासाठी या ठिकाणी एक नमूद असा एक मुद्दा आहे, जो पान नंबर सात मध्ये आहे. ब हा एक ऑप्शन आहे आणि ब मध्ये तिसऱ्या नंबरचा जो काही मुद्दा आहे हा मुद्दा आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतो. आपल्यावरती एखादी आपली कर्जाची जी बँक आहे किंवा पतसंस्था आहे किंवा सोसायटी किंवा सावकार असेल, कोणीही बेकायदेशीररित्या किंवा कायदेशीररित्या आपल्याकडे वसुली करत असेल तर या ठिकाणी हा जो GR आहे या जी आरच्या माध्यमातून आपण त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करू शकता. तर या सर्व प्रक्रियेमध्ये नेमकं काय आहे हेच आपण या GR मधून जाणून घेऊयात. राज्यामध्ये माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत, अर्थातच रिलीफ पॅकेज जाहीर करण्याबाबत आणि सवलती देण्याबाबत असा हा GR आहे. तर यामध्ये सात नंबरचं जे काही पेज आहे यामध्ये बी हा पॉईंट आहे आणि बी पॉईंटमध्ये तीन नंबरचा एक आणखी एक मुद्दा आहे. हाच मुद्दा आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर बी पॉईंटमध्ये तीन नंबरचा जो मुद्दा आहे तो शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्यासाठी एक वर्षासाठी, अर्थातच एक वर्ष म्हणजे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत कोणत्याही प्रकारची कर्ज वसुली आहे ती बँकांना करता येणार नाही आणि तसं करण्यात आलं तर शासनाकडून योग्य त्या पद्धतीचा गुन्हा सुद्धा या बँकेवरती किंवा जी काही पतसंस्था असेल, सोसायटी असेल किंवा सावकार असेल यांच्या विरोधात दाखल होईल. तर या ठिकाणी एकतीस जिल्हे टोटल आहेत, ज्या जिल्ह्यांसाठी जी प्रक्रिया आहे ही स्थगिती देण्यात आलेली आहे शेतकऱ्यांच्या कर्जासंदर्भात. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी जिल्हे सांगेन. यामध्ये जे तालुके आहेत या तालुक्यांसाठी जो काही स्क्रीनवरती पी डी एफ आहे, जो काही स्क्रीनवरती आपल्याला फोटो दिसत आहे याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील तुमचं जे काही तालुका आहे हा तालुका आहे किंवा नाही हे सुद्धा बघता येईल. अर्थातच एकतीस जिल्हे आहेत, याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये साधारणपणे पंच्याण्णव टक्के कर्जाची जी काही स्थगिती आहे देण्यासाठी शासनाकडून GR आहे. या ठिकाणी आपण जिल्हे बघूयात. यामध्ये यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हे अकरा जिल्हे झाले. त्यानंतर सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव, लातूर हे बावीस जिल्हे झालेले आहेत. परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर.
तब्बल दोनशे त्रेपन्न तालुके आहेत या एकतीस जिल्ह्यामध्ये. या तालुक्यांची पूर्णपणे कर्जाची वसुली आहे. या वसुलीला शासनाकडून स्थगिती देण्यासाठी हा GR आलेला होता. हा GR सध्या GR जे काही ऑफिशियल GR ची जी वेबसाईट आहे यावरती आपल्याला कदाचित बघायला मिळणार नाही, परंतु जे एक्सटर्नल साईट्स आहेत या साईट्सवरती हा GR सध्या अवेलेबल आहे. तर नक्कीच तुमच्याकडे एखादा बँक असेल किंवा पतसंस्था किंवा सोसायटी असेल किंवा आपण म्हणू शकता की सावकार असेल, यापैकी कोणीही जर कर्जाची वसुली करण्यासाठी आले तर यांना या GR संदर्भात तुम्ही सांगावं किंवा माहिती द्यावी. अर्थातच या GR संदर्भात त्यांना अगोदर माहिती आहे, शंभर टक्के असेल, कारण हा महसूल विभागाचा GR आहे. जर संबंधित जे काही वसुली पथक असेल किंवा जी काही बँक असेल यांच्यामार्फत तुम्हाला फोर्स करण्यात आलं तरी सुद्धा आपण संबंधित जे काही तुमचे तालुका तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा एस पी ऑफिस असेल या ठिकाणी लेखी तक्रार द्यायची आहे. यानंतर यांच्यावरती जो काही कायदेशीर प्रक्रियेतून जो काही गुन्हा आहे तो सुद्धा दाखल होणार आहे आणि तब्बल एक वर्षासाठी तुमची ही जी काही कर्जाची वसुलीची स्थगिती आहे ही स्थगिती सुद्धा या ठिकाणी त्यांना मान्य करावी लागणार आहे, कारण शासनाने निर्णय दिलेला आहे. हा निर्णय ऐऱ्यागैऱ्याने कोणीही दिलेला नसून हा शासनाचा निर्णय आहे आणि या वसुली पथकांना हा निर्णय मान्य करावाच लागेल. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीवरती आपण आता अद्याप न बोलता जी काही शेतकरी कर्जाची स्थगिती आहे ही स्थगिती सध्या महत्त्वाची आपल्यासाठी आहे आणि हा GR ऑलरेडी आलेला होता. आता जी काही शेतकरी कर्जमाफीची प्रक्रिया सुरू आहे किंवा जी काही बोलणं असेल किंवा जी तारीख दिली असेल जून मधली अर्थात दोन हजार सव्वीस मधली, या सर्व गोष्टींमध्ये न पडता आपण सध्या आपली कर्जाची प्रक्रिया वसुलीची आहे ती पूर्णपणे थांबवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.